महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल की बसवंत बँडच्या ओपनिंगला हजारो लोक आले होते बँड बघायला आणि हा रेकॉर्ड अजून कोणीही तोडला नाही. पिंपळगाव बसवंतचे दोन्ही रस्ते पॅक होते, एवढी गर्दी होती. आणि या बसवंत बँड मध्ये एक असा फीचर दिलेला आहे, तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनच बँडला आहे, त्यात आपला बसवंत बँड टॉपला आहे. तोच फीचर म्हणजे ही एवढी मोठी दिसणारी स्क्रीन आणि स्क्रीनचा फायदा असा का लांबच्या लोकांना दिसतं का आपला मित्र कुठे नाचतोय. खरंच या स्क्रीनमुळे खूप भारी शो येतो. या बसवंत बँड वर प्रत्येक वस्तू वाजवण्यासाठी सेपरेट व्यक्ती आहे आणि गाण्यासाठी दोन सिंगर ठेवलेले आहेत.
बँड
लुक तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता किती कडक बनवलेला आहे. प्रत्येक बँड मध्ये पॅड साठी दोन व्यक्ती असतात, यांनी डायरेक्ट तीन व्यक्ती ठेवलेले आहे आणि तीन पॅड ठेवलेले आहे. म्हणून तर या बसवंत बँडच्या आवाजचा दरारा आहे सर्वीकडे. तर या आता आवाज ऐकू कसा आहे या बँडचा. आपला बसवंत बँड एवढा कडक वाजत होता का एका बँड लवरनी डायरेक्ट आपले बँड मालक वैभव दादाला डायरेक्ट वरती उचलून घेतलं. तर हेच प्रेम कमवलं आहे आपल्या बसवंत बँड वाल्यांनी. ते बघून मला काय राहवलं नाही, मी गेलो डायरेक्ट नाचायला. तर भावांनो, खरंच बसवंत बँड एकच नंबर आहे. तुम्ही बघितलं, ज्यांना कोणाला आपली ऑर्डर बुक करायची असेल खाली नंबर देतोय. आपलाच बसवंत बँड आहेरगाव मिनी दुबई.